गव्हर्नमेंटला हे मागणी आहे, तुमच्यात हिंमत असेल गव्हर्नमेंटमध्ये किंवा ते बजरंग दलवालेमध्ये, तुम्ही पशुपक्षी कायदा पूर्ण देशात लागू करा, आम्ही तुमच्यासोबत येतो. आणि दुसरा, गोमाताला राष्ट्रीय पशु म्हणून घोषित करा, त्याच्यात आम्ही तुमचा साथ देतो. असेल हिंमत तर करून दाखवा तुम्ही, आम्ही तुमच्यासोबत आहे. जर तुम्ही तरी आमच्यासोबत या, आमच्यावर जे अत्याचार व्हायला आणि आमच्यासोबत येणारच लोक. बेसिक मूळ ह्याचं शेतकरी आहे, ह्याच्यासाठी आम्हाला त्याच्यात काय इतका भिव नाही, कसं काय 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 नाही. आम्ही बिनधास्त माणसं आहे, आम्ही कोणाला भेट बी नाही, न गव्हर्नमेंटला भेटोत न कोणाला भेटोत. पण गव्हर्नमेंटने कुठेतरी शेतकऱ्याचा विचार करावा हे आमचं म्हणणं आहे बेसिक. किंवा कायदा तो पशुपक्षी कायदा बी लागू आहे. 1996मध्ये अटलजीची सरकार होती तेव्हा ते कायदा लागू झाला. त्याच्यात तर तुम्ही बकरासुद्धा कापू शकत नाही, कोंबडीसुद्धा कापू शकत नाही. हां, तर ते कसं चालू आहे? आमची ते पण मागणी आहे, पशुपक्षी कायद्याला तुम्ही लागू करा पूर्ण देशात. बकरासुद्धा कापायला नाही पाहिजे आणि कोंबडीसुद्धा कापायला नाही पाहिजे हे.
अरे, गव्हर्नमेंट जो आहे, जे गौशाळा आहे, ह्याची चौकशी त्याने करावा. अरे, पोलीस बी काय त्यांची साठगाठ आहे.
पोलिसाची.
पोलिसाची. मला हे सांगा तुम्ही, तवा कुठं दरोडा झाला, काय झाला, पोलीसला फोन लावला तर 4 तास पोलीस येत नाही.
येत नाही, हां.
आणि 5 मिनिटामध्ये पोलीस तिथं कशी येते आमच्या गाडी पैसे? बाजारातून बाहेर निघाला की 5 मिनिटांमध्ये पोलीस तिथं कसं येते? असा तर 4 तास पोलीस येत नाही, मग 5 मिनिटात पोलीस तिथं कसं हजर होती? तर याचा अर्थ हे आहे की पोलीस त्याचे संघ आहे. ते संघामंगा करून आपला माल आमच्याकडून काय ते खंडणी मागते. खंडणी घेतल्यावर काय करते ते? माल गौशाळामध्ये टाकते. मग आमच्या लोकांवर गुन्हे दाखल करते. मग आमचा काय कसूर आहे? मुसलमान आहे म्हणून आमच्यावर अन्याय व्हायला लागला नाही.
नाही असे का बापाने इकला तर लेक लावून देते, लेकाने इकला तर बाप लावून देतो. हे कारण असे. हे माजलगावच्या गौशाळात बघा, एक जनावर आहे का देवखेड्यात? मी दररोज बघतो देवखेड्यात किती जनावरं गेले. 300 ते 400 जनावर होतं माजलगावच्या शाळात, खुद गौशाळात. एक बी नाही, दोन तीन आहे. ते पोरं माझ्या ओळखीचे. मी परवा दिवशी विचारलो, कोर्टात गेलं तिथं विचारलं, मी म्हणलं काय झालं त्यांना? अरे यार मामू काही के जनवर आणि क्या बोले, पुरे गए बोले. तर अशी शाळा आहे.
कुठे गेलं काय विचारलं का त्यांना?
ते ऐकतात ना कुणाला बी.
ते बी ऐकतात.
ते ऐकतात ना, ते काय चोराच्या घरात चोर गेल्यावर काय करणार आहे?
त्यांचे जनावर धरत नाहीत कोणी.
बाजार चोरीचाच आहे ना. येऊन जाऊन आमच्या लोकाला, कुरेशी लोकाला टार्गेट करायचं.
त्याला जीव नाही, बकऱ्याला बोकड्याला जीव नाही, ते कोंबडीला जीव नाही. आणि जे कायदेशीर तुम्ही ते करून दिलेलं आहे ते जर बंद करा. आम्ही तर बंद करून टाकलं, आम्ही काय विचार केलंच नाही मागचा ना पुढचा, आम्ही बंद करून टाकला गव्हर्नमेंट. पण माझी हे मागणी आहे गव्हर्नमेंटला की तुम्ही कुठंतरी असे लोकांना जे गुंडागर्दी करतात, जे बजरंग दलचे नावावर किंवा गोमाताचे रक्षाचे नावावर जे
धंदा करायला लागला,
त्यांनी हे गुंडगिरी करून पैसे बघडण्याचं काम किंवा लोकाला भीव दाखवण्याचं काम चालू केला. कुठंतरी गव्हर्नमेंटने त्याला लगाम द्यावी आणि प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी, ही आमची विनंती आहे आणि आमचे जे मागणे आहे ते पूर्ण करावे.
अरे, आम्ही जे धंदा करतो, कुरेशी समाज आहे, कुरेशी समाजमध्ये समजे आम्ही काय ते धंदा करत नाही ना.
करत नाही हा.
आम्ही काय इथून गाय घेतो, तिकून म्हैस घेतो, बैल ये बाजारातून ते बाजारात नेतो, तिकून इकून आणतो, दोन पैसे कमितो. आम्ही काय सगळे ह्याच्यावर आम्हीच नाही, पूर्ण आमचे हिंदू भाऊ जे जे समाज आहे ते बी ते आणते, इकते ढोरा. का आमचा एकट्याचा कुरेशी समाजाचा धंदा नाही.
पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये कुरेशी समाजाने संपूर्ण बंद पुकारले आहे आणि खरेदी विक्री देखील ते बंद केलेलं आहे. त्याच संदर्भात आपल्या माजलगाव तालुक्यामधील बरेच काही या ठिकाणी कुरेशी समाज इथं आहेत, आपण तेच विचारणा करणार होतो. नेमकं बंद करण्याचं कारण काय आहे?
बंद करण्याचं कारण एकच आहे का हे बजरंग दलचे लोक आहे, जे गावशाळा आहे, हे शाळा आहे, ते शाळा आहे, हे भाजपवाल्याची, हे समधीला बाड आहे. येऊन जाऊन परेशान कुणाला? कुरेशी लोकाला. कुरेशी शेतकरी हे दोघंच परेशान व्हायले, बाकी कुणी समाज परेशान नाही. ह्याच्यात काय व्हायला, कुरेशीने दाखला बी आणला, पावती बी आणली, सर्व आणलं बी, तर त्याचा माल ते वाटत धरायचा वा माल धरून हिसकाटून घ्यायचा. हिसकाटून घेतल्यावर पोलीस स्टेशनला पोलीसला बोलवायचा, पोलीसनी मांडणी करायची, अर्धे अर्धे पैसे घ्यायचे, माल गेला गौशाळात. कुरेशी आला आपल्या घरी, केस लढून आपला बसला ते बिचारा. शेतकरी पुन्हा खुश, लेक इकतो, बाप लावून देतो. हे बी शेतकऱ्याचे कारण आहे असे का बापाने इकला तर लेक लावून देतो, लेकाने इकला तर बाप लावून देतो. हे कारण असे. हे माजलगावच्या गौशाळात बघा, एक जनावर आहे का देवखेड्यात? मी दररोज बघतो देवखेड्यात किती जनावरं गेले. 300 ते 400 जनावर होतं माजलगावच्या शाळात, खुद हे गौशाळात. एक बी नाही, दोन तीन आहे. ते पोरं माझ्या ओळखीचे. मी परवा दिवशी विचारलो, कोर्टात गेलं तिथं विचारलं, मी म्हणलं काय झालं त्यांना? अरे यार मामू, कहीं के जनवर आणि क्या बोले, पुरे गए बोले. तर अशी शाळा आहे.
कुठे गेलं काही विचारलं का त्यांना?
ते ऐकतात ना कुणाला बी.
ते बी ऐकते?
ते ऐकतात ना, ते काय.
त्यांचे जनावर धरत नाहीत कोणी?
चोराच्या घरात चोर गेल्यावर काय करणार आहे? बाजार चोरीचाच आहे ना. येऊन जाऊन आमच्या लोकाला, कुरेशी लोकाला टार्गेट करायचं. कशा बळ किती 14 वर्षांनी परेशान आहे आमचे लोक. बैल बंद करा, गाय बंद करा, फलाना बंद करा, अमुक सर्व बंद आहे. आमचा काळा पिवळा धंदा सारा बंद केलेला आता. आता 19 तारखेपासून आमचे बीड जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी, आमचे माजलगावचे तालुक्याचे समध्या अधिकाऱ्यांनी एकच निर्णय घेतला, 21 तारखेपासून बेमुद्दत बंद.
बेमुदत बंद म्हणजे काय ते तारीख नाही, या तारखेपर्यंत असं काही काहीच नाही.
बेमुदत बंद. असं काहीच नाही, काहीच नाही.
काय सांगाल?
आमचा सर्व समाज एक जागेवर आला, ते देवाची मेहरबानी, ते समाज एक जागेवर येण्याची ओघानी समता समाज समजे खट्टे आला म्हणून त्याच्यामुळेच आमचा समजा 19 तारखेपासून बेमुद्दत बंद आहे. जमला तर पुन्हा ह्याच्यावर बी कलेक्टर ऑफिसला जाणार आहे आम्ही.
अच्छा, तुम्ही काय सांगाल, जे बजरंग दलचे जे समजा जे लोक आहेत, जे आहेत, तर तुम्हाला समजा तुमच्या व्यापारामध्ये अडथळा करतात, काय काय सांगाल त्या संदर्भात?
आम्हाला हे सांगायचं आहे का आम्ही कुरेशी बिरादारीने जे निर्णय घेतलं, पूर्ण बीड जिल्हा हो, पूर्ण महाराष्ट्र हो, हे माजलगाव तालुका, आम्ही एक निर्णय घेतलं. आम्ही जे तवा बाजारात खरेदीला जातो, त्यावेळी जे जे बजरंग दल आणि काय असन संघटना, आम्ही खरेदी विक्री करतो, हे बाजारनं घेतो, दुसऱ्या बाजारला विकतो. त्याच्यानंतर हे लोक काय करते, आम्हाला बाजारून बाहेर 1-2 किलोमीटर गेले की आमचा वाटामध्ये माल धरते, धरून पोलीसवाले बोलून घेते. आमचे पैसे पावती दाखले समजा असताना ते आमचा माल गौशाळामध्ये टाकते. मग पोलीस आमच्यावर अजून गुन्हा दाखल करते. त्याच्यानंतर माल गौशाळा जातो, 4-2 दिवस तिथं असलं मग तिथून कुठं जातो माल हे माहीत नाही. तर आमचं म्हणणं आहे बाबा, आमचा जे माल धरलेला आहे ते कुठं आहे?
बरोबर.
अरे आम्ही जे धंदा करतो, कुरेशी समाज आहे, कुरेशी समाजमध्ये समजे आम्ही काय ते धंदा करत नाही ना.
करत नाही हां.
आम्ही काय इथून गाय घेतो, तिकून म्हैस घेतो, बैल ये बाजारातून ते बाजारात नेतो, तिकून इकून आणतो, दोन पैसे कमितो.
बरोबर हां.
आम्ही काय सगळे ह्याच्यावर आम्हीच नाही, पूर्ण आमचे हिंदू भाऊ जे जे समाज आहे ते बी ते आणते, इकते ढोरा.
बरोबर हां.
का आमचा एकट्याचा कुरेशी समाजाचा धंदा नाही. नावाला आम्ही कुरेशी समाज आहे, मग 90% दुसरे लोक हे धंदा करते.
हो बरोबर.
तर त्याच्यावर त्यांची रोजी रोटी आहे. त्याचं असताना बी आम्हाला जे हे त्रास द्यायला लागले, तर हे गव्हर्नमेंट काय त्यांचा सपोर्ट करायला लागली, पोलीस त्यांचा सपोर्ट करायला लागली. तेव्हा ह्यांना हे धरायचा माल अधिकार कुणाला आहे?
पोलीस.
पोलीसला. तो पोलीस मग पोलीसला घरी बसवा ना. ह्यांच्या हातात ते द्या ना, समजा ते बजरंग दलाच्या हातात द्या. हे कायदा आहे तो पोलीसने काय करावं नाही मग? अरे गव्हर्नमेंट त्यांना सपोर्ट करायला लागली. आम्ही काय चोरी करायला लागले का? बाजारात आम्ही विकत घ्यायला लागलो. त्याच्यानंतर बी आम्हाला जे त्रास व्हायला लागला ते आम्हाला एकट्याला त्रास नाही ना. हे आमचा धंदा एकट्याचा नाही, ह्याच्यावर शेतकरी आहे, गाडी वाहन आहे, मजूर आहे, अनेक याच्यावर प्रत्येक लोक आहे. एक संघटना ह्याच्यावर नाही.
बरोबर हां.
आमचा एकट्याचाच नाही ना. तो आमचं म्हणणं आहे की गव्हर्नमेंटने हे जे आमच्यावर अन्याय व्हायला लागला, हे अन्यायावर थांबावा. अरे गव्हर्नमेंट जो आहे, जे गौशाळा आहे, ह्याची चौकशी त्याने करावा. अरे पोलीस बी काय त्यांची साठगाठ आहे.
पोलिसांची.
पोलिसाची. मला हे सांगा तुम्ही, तवा कुठं दरोडा झाला, काय झाला, पोलीसला फोन लावला तर 4 तास पोलीस येत नाही.
येत नाही हां.
आणि 5 मिनिटामध्ये पोलीस तिथं कशी येते आमच्या गाडीपाशी? बाजारातून बाहेर निघाला की 5 मिनिटांमध्ये पोलीस तिथं कसं येते? असा तर 4 तास पोलीस येत नाही, मग 5 मिनिटात पोलीस तिथं कसं हजर होती? तर याचा अर्थ हे आहे की पोलीस त्याचे संघ आहे. ते संघामंगा करून आपला माल आमच्याकडून काय ते खंडणी मागते. खंडणी घेतल्यावर काय करते ते? माल गौशाळामध्ये टाकते. मग आमच्या लोकांवर गुन्हे दाखल करते.
मग आमचा काय कसूर आहे? मुसलमान आहे म्हणून आमच्यावर अन्याय व्हायला लागला नाही. मुसलमानचे वय आम्ही एक कुरेशी आहे. कुरेशी आहे तर ह्याचा अर्थ हे नाही की आम्ही कुरेशी धंदा करतो.
बरोबर हां
आम्ही खरेदी विक्री करतो, हे बाजारातून दुसऱ्या बाजारात नेतो. त्याच्यानंतर आम्ही शेतकरी आहे.
बरोबर हां
आम्ही शेतकरी आहे ना. खाटीक असले तर काय झाला की खाटीक राहणं म्हणजे एक काय गुन्हा आहे का? ये देशामध्ये एक मुसलमान हो या खाटीक हो, कुरेशी हो, रहना क्या जुलूम है क्या?
नहीं.
ये समाज में हर चीज़, कुरैशी है तो वकील भी बन सकता, डॉक्टर बन सकता, जज बन सकता, हर आमदार बन सकता, खासदार बन सकता, प्रधान बन सकता. एक चाय वाला जब प्रधान बन सकता है तो ये कुरैशी क्यों नहीं बनता? तो कुरैशी है तो इसका मतलब ये क्या है कि हम कुरैशी है तो क्या कुरैशी रहेंगे कि दूसरा हम कुछ कर नहीं सकते? कुरैशी अगर हमें तो हमारा क्या कुरैशी धंधा थोड़ी है? हम ये बाजार से वो बाजार ले जाते, ये बाजार से वो बाजार, 100-50 कमाते, हमारी रोजी रोटी चलती. हमारे अलावा ये शेतकरी जो हमारे हिंदू भाई है, उनका भी पूरा दार मदार कुरैशी किस पे है. बाजार में अगर कुरैशी अगर खरीदेगा तो शेतकरी का पैसा आएगा और कुरैशी नहीं खरीदा तो ये लाखों कोटों करोड़ों का उला ढाल कुरैशी को वजह चलता है.
बरोबर. तुम्ही काय सांगाल तुम्ही?
आज जे निर्णय झाला हे लई टोकाचा निर्णय आहे. कोणताही माणूस स्वतःची कोणताही व्यापार असू द्या, स्वतःहून बंद करत नसतो. हे होण्याचं कारण काय? हे होण्याचं कारण फक्त आणि फक्त एकच आहे की 2014मध्ये जे गोवंश कायदा लागू झाला, ते कायद्याचं पालन कडीचोट कुरेशी समाजाने केलेलं आहे. परंतु तरी जे समाजाचे धंद्यावर फक्त त्याचं अवलंबून नसून ह्याच्यात प्रत्येक समाजाचे माणसाचं जे आहे तर जोडलेली एक नाळ आहे आणि ते नाळ शेतकरीची आहे बेसिक. कारण ह्याचं बेसिक शेतकरी आहे आणि हे त्रास कुरेशी समाजाला समोर ठेवून हे बजरंग दलवाले आणि हे राज्य सरकार बेसिकमध्ये शेतकऱ्याला जे त्रास द्यायलेत कुरेशीला समोर ठेवून, हे चुकीचं आहे. कारण पालन पोषण करणार कोण आहे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये? बेसिकमध्ये शेतकरी येतो ना. मग ह्याची झड शेतकरीला बसणार ना. आणि आज काय हाल आहे आपल्या मराठवाड्यामध्ये, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये शेतकरीचे समध्याच्या समोर आहे. जर एखादा जनावर, भाकड जनावर ते बाजाराला घेऊन येतो आणि ते विकतो व्यापाऱ्याला.
आणि कायदेशीर तर आम्ही फक्त ते म्हशी आणि हलगट हेच कापले जाते. 80% 90% समाज आमचा हे आहे की जे हे बाजारातून ते बाजारात नेऊन ढोरं विक्री करतो, तरी बजरंग दलवाले बाजारातून निघाल्यावरच त्यांना धरते. आणि बजरंग दल म्हणजे काय, जर माझ्या अंगावर कुणी येत असेल, मी जर ठरविलं त्याच्या अंगावर जायला, त्याच्यात कुणी रोखू शकत नाही.
नाही, बरोबर.
तरी कुरेशी समाजाने इतकं संयम बघडलं आणि इतकं संयम पाळलं 2014च्या नंतर की स्वतःचा माल सोडून त्यांना खंडणी देऊन आणि स्वतःवर गुन्हे दाखल करून तरी ते गप बसला. हे लई मोठी गोष्ट आहे. कायदा कोणाचे बापाचे घराचं नाही, कायदा समध्याला एकसारखा आहे. संविधानाने आम्हाला पण अधिकार दिलं, तुम्हाला पण अधिकार दिलं. परत हे जे पोलीस आणि ते गाड्याची वाहतूक करणाऱ्या लोकांचा डायरेक्ट संपर्क व्हायला पाहिजे ना, काय कायदेशीर व्हायला नसेल तर मग हे बजरंग दलवाले का त्याच्यात इन्व्हॉल्व आहे? हे कोण करतो, ह्यांना व्यसन कोण पुरवितं, हे मुद्द्याची गोष्ट आहे. आणि जर बजरंग दलवाल्याला इतकंच प्रेम आहे, आम्ही सुद्धा सन्मान करतो गोमाताचा, ते धार्मिक मुद्दा आहे, त्याच्यानी धार्मिकता जुळलेली आहे. तुम्हाला जर इतकंच वाटत असेल तर तुम्ही फक्त गावखेड्याची किंवा ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था मध्ये अडथळा कशाला आणतात? मोठ्या मोठ्या कंपन्या आहे ना, तुम्ही तिथं जाऊन आंदोलन करा किंवा कंपन्याला लॉक टाका. ते कंपनीमध्ये जायचं मजा आले का ते बजरंग दलवाल्याची? त्यांना खरं खरं प्रेम आहे, खरोखरच प्रेम आहे त्यांना गोमातावर किंवा गोवंशावर, तर त्यांनी अगोदर ते टोकाचा निर्णय घ्यावा, त्यांनी कंपन्या स्वतःहून बंद करावा. जर त्यांच्यानी होत नसेल तर कुरेशी समाजाला बजरंग दलवाले किंवा गव्हर्नमेंटने हाक द्यावा, आम्ही त्यांच्यासोबत जाऊन ते कंपन्याला लॉक टाकू, सील करतो. जर गव्हर्नमेंटने बी होत नसेल आणि बजरंग दलवाले कुठं कमी पडत असेल, आम्हाला हाक मारा ना तुम्ही, आम्ही हजर होतो. ते कंपन्या अगोदर तिथं डाका टाका ना तुम्ही, तिथले जे हे कंपन्याचं ते बंद करून टाका. तुम्ही इथं सामान्य शेतकरीला आणि सामान्य माणूस जे पोटासाठी स्वतःचे परिवाराचा भागविण्यासाठी जे कारोबार करतो, तुम्ही त्यांना त्रास का देतो? आणि गोरक्षणवाल्याला माझी एक विनंती बी आहे की आम्ही तुमच्यासोबत येतो. तुम्ही जसं की आपले महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र शासननी राज्यमाताचा दर्जा दिलं गोमाताला, तसं तुम्ही एक मागणी करा केंद्र सरकारला बी. तुम्ही राष्ट्रीय क्या बोलेंगे? राष्ट्रीय पक्षी घोषित राष्ट्रीय पशु घोषित करा ना गोमाताला. आम्हाला आनंद आहे त्याच्यात. आणि राष्ट्रपक्षी घोषित करून तुम्ही हे करा की आणखीन पूर्ण भारत देशात हे कायदा लागू करा. हे बजरंग दलवाल्याला म्हणणं आहे माझं की गोमाताला पाळायचा अनिवार्य ठेवा प्रत्येक घरात.
प्रत्येक घरात, हां.
आणि पुन्हा जर ते गाय पाळत नसेल तर वोटर लिस्टमधून नाव काढून टाका ना. हे गव्हर्नमेंटला मागणी करा, आम्ही येतो सोबत तुमचे. तुम्ही हे त्याचे नावावर एक छोटासा समाज नाही, समाज लय मोठा आहे.
हो.
आणि हे समाजासोबत बेसिकमध्ये शेतकरी जोडलेला आहे.
हो.
हे त्यांना विसर पडलेला आहे बजरंग दलवाल्याला आणि महाराष्ट्र शासनला बी. आता महाराष्ट्र शासन जे आहे, जितके लोक बसलेले आहे सत्तेमध्ये, हे प्रत्येक आमदार, प्रत्येक मंत्री हे शेतकरी पुत्र आहे ना. ह्यांना कळत नाही काय की बेसिक ह्याचं झड बसणार कोणाला? शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला.
हां, आम्ही तर शेवटी काय मुसलमान आहे, आम्ही शेवटी म्हणणार काय, करणीवाला अल्लाह आहे. तुमच्यापाशी काय म्हणायला?
बरोबर.
तुम्ही तर हेच म्हणणार, बाबा एक पाळलं होतं, त्याच्याने काहीतरी खातमूत झालं असतं तर बरं झालं असतं. आम्ही तर कुठे बी काय करणारच. पण माझी हे मागणी आहे गव्हर्नमेंटला की तुम्ही कुठंतरी असे लोकांना जे गुंडागर्दी करतात, जे बजरंग दलचे नावावर किंवा गोमाताचे रक्षाचे नावावर जे
धंदा करायला लागले,
त्यांनी हे गुंडगिरी करून पैसे बघडण्याचं काम किंवा लोकाला भीव दाखवण्याचं काम चालू केला, कुठंतरी गव्हर्नमेंटने त्यांना लगाम द्यावी आणि प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी, ही आमची विनंती आहे. आणि आमचे जे मागणे आहे ते पूर्ण करावे. किंवा कायदा तो पशुपक्षी कायदा बी लागू आहे. 1996मध्ये अटलजीची सरकार होती तेव्हा ते कायदा लागू झाला. त्याच्यात तर तुम्ही बकरासुद्धा कापू शकत नाही, कोंबडीसुद्धा कापू शकत नाही. हां, तर ते कसं चालू आहे? आमची ते पण मागणी आहे, पशुपक्षी कायद्याला तुम्ही लागू करा पूर्ण देशात. बकरासुद्धा कापायला नाही पाहिजे आणि कोंबडीसुद्धा कापायला नाही पाहिजे. हे मेनका गांधीजींनी ते मंजूर करून घेतलेलं आहे कायदा. ते कायद्यासाठी त्यांनी लढाई लढली होती मेनकाजी गांधींनी, जे आज भारतीय जनता पार्टीचे एक खासदार आहेत. ते पण कायदा लागू करा ना तुम्ही.
बरोबर.
त्याला जीव नाही, बकऱ्याला बोकड्याला जीव नाही, ते कोंबडीला जीव नाही. आणि जे कायदेशीर तुम्ही ते करून दिलेलं आहे ते जर बंद करा. आम्ही तर बंद करून टाकलं, आम्ही काय विचार केलंच नाही मागचा ना पुढचा, आम्ही बंद करून टाकला. गव्हर्नमेंटला हे मागणी आहे, तुमच्यात हिंमत असेल गव्हर्नमेंटमध्ये किंवा ते बजरंग दलवालेमध्ये, तुम्ही पशुपक्षी कायदा पूर्ण देशात लागू करा, आम्ही तुमच्यासोबत येतो. आणि दुसरा, गोमाताला राष्ट्रीय पशु म्हणून घोषित करा, त्याच्यात आम्ही तुमचा साथ देतो. असेल हिंमत तर करून दाखवा तुम्ही, आम्ही तुमच्या सोबत आहे. जर तुम्ही तरी आमच्या सोबत या, आमच्यावर जे अत्याचार व्हायला आणि आमच्या सोबत येणारच लोक. बेसिक मूळ ह्याचं शेतकरी आहे, ह्याच्यासाठी आम्हाला त्याच्यात काय इतका भिव नाही, कसं काय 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 नाही.
हो ना.
आम्ही बिनधास्त माणसं आहे.
आम्ही कोणाला भेद बी नाही, न गव्हर्नमेंटला भेटोत न कोणाला भेटोत, पर गव्हर्नमेंटने कुठेतरी शेतकऱ्याचा विचार करावा हे आमचं म्हणणं आहे. बेसिक मोडमध्ये ह्याला शेतकरी जोडलेला आहे. शेतकरीची दयामाया जर गव्हर्नमेंटला असेल तर निर्णय घेईन गव्हर्नमेंट, नाहीतर ते गुंडे पोचून बजरंग दल सारखे जे संस्था आहे त्यांना व्यसन पुरवीन गव्हर्नमेंट आणि त्यांना गुंडगर्दीला वाढ देत, हेच म्हणणं आहे आमचं.